नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या दहा पंधरा दिवसामध्ये आपण एक दोन तीन व्हिडिओ वेगवेगळे पोस्ट केलेले आहेत महाराष्ट्रामधील बी एम एसच्या ॲडमिशन संदर्भाने किंवा इतर राज्यामध्ये बी एम एसचे जर ॲडमिशन होऊ शकत असतील तर त्या संदर्भाने. <coughs> सॉरी, आजही आपण त्याच्या पुढचा एक व्हिडिओ आता सगळ्यांसाठी पोस्ट करतोय. बऱ्याचदा आपण जे व्हिडिओ पोस्ट केलेले केलेले होते त्याच्यामध्ये अशा काही कमेंट्स होत्या की सर तुम्ही खोटे आश्वासनं देऊ नका, आम्हाला खूप टेन्शन आहे वगैरे वगैरे. फार निगेटिव्ह नाही पण चिंता व्यक्त करणाऱ्या कमेंट होत्या. साहजिक आहे की ज्या मुलांनी मागच्या जेव्हा पण परीक्षा दिली होती लास्ट इयरची, त्याच्यानंतर जो काय रिझल्ट आला त्यानुसार प्रवेशासाठी प्रयत्न केले असतील आणि दुर्दैवानं जर त्याला आतापर्यंत ॲडमिशन मिळालेलं नसेल तर पाच सहा महिने मध्यंतरीच्या काळामध्ये निघून गेलेले आहेत आणि अजूनही ॲडमिशन मिळालं नाही तर रिपीटची पण तयारी केलेली नाही आहे, तर सगळी द्विधा अवस्था विद्यार्थ्यांची आणि त्यांच्या पालकांची आहे. तर हे समजण्यासारखा विषय आहे. परंतु आता आम्ही जे काय प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं आमचे जे काय थोडेफार ओळखी झालेल्या आहेत तर त्यानुसार जी काय माहिती आमच्याकडे उपलब्ध होते ती आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो. आता याला कुठलंही ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं नसतं तरीही थोडीफार जी काय माहिती आम्हाला जे काय रिसोर्सेस आहेत त्या माध्यमातून मिळते ती पालकांपर्यंत पोहोचून त्यांना थोडंसं कुठेतरी आधार देण्याचं काम आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आतापर्यंत जी काय माहिती उपलब्ध झाली वेळोवेळी ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे आणि आजही या व्हिडिओच्या माध्यमातून त्याच पद्धतीनं जी काय आता म्हणजे आत आत्तासुद्धा हा व्हिडिओ बनवण्यापूर्वी मी किमान चार पाच लोकांशी माझं बोलणं झालं आहे आणि त्यांच्याकडून जी काय माहिती मिळाली म्हणजे ते सगळे या क्षेत्रात काम करणारे लोक आहेत आणि त्यांचे कॉन्टॅक्ट्स पण आहेत, तर त्यांच्या माध्यमातून जी काय माहिती याच्यापूर्वी मिळालेली ती एकदम ऑथेंटिक होती आणि आताही ते जे सांगतायत ते पण ऑथेंटिकच आहे असं मला वाटतं. तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना एकाच गोष्टीची चिंता लागलेली की महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन होईल का, होईल तर केव्हा होईल आणि त्याचं नोटिफिकेशन केव्हा उपलब्ध होईल. तर आत्ता जी काय थोड्या वेळापूर्वी जी मी माहिती घेतली म्हणजे आज आवर्जून सांगतो सतरा जानेवारी आहे आणि आत्ता नऊ वाजून सत्तेचाळीस मिनटं झालेले आहेत, तर म्हणजे साडेनऊ वाजता जे काय माझं बोलणं झालं तर त्या दरम्यान जी माहिती मिळाली त्यानुसार कोर्टने ॲडमिशन करण्यासाठी परमिशन दिलेली आहे आणि आता सी ई टी सेलना म्हणजे आयुषच्या माध्यमातून नोटिफिकेशन पब्लिश होईल आणि मग सी ई टी सेलच्या माध्यमातून जे तर ऑफिशियली राऊंडचं शेड्यूल पब्लिश होईल आणि मग राऊंड कंडक्ट होईल. परंतु बऱ्याच जणांचा एक कॉमन प्रश्न आहे, नोटिफिकेशन कधी येणार, तर ते मी तुम्हाला ऑफिशियली सांगू शकत नाही, कारण सी ई टी सेल जेव्हा म्हणजे महाराष्ट्राचे कॉ जे कॉलेजेस वा कॉलेजवाले होते किंवा डी एम ई आर म्हणूया, हे ऑलरेडी कोर्टामध्ये गेलेलं आहे.
सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन ऑलरेडी आयुषला दिल्या आहेत की तुम्ही राऊंड कंडक्ट करा आणि राहिलेल्या सीट्स भरा. परंतु महाराष्ट्राचे लोकंसुद्धा ऑलरेडी कोर्टात गेलेले, हायकोर्टमध्ये गेलेले आहेत. जेव्हा की हिवाळी अधिवेशन चालू होतं, सगळे मंत्री किंवा जे मंत्रिमंडळ ते बिझी होतं, त्या दरम्यान लागलीच आपल्याला कोर्टाकडून डिसिजन येईल या हिशोबाने कॉलेजवाले त्यांच्या लेवलला आणि डी एम ई आर त्यांच्या लेवलला कोर्टमध्ये हे सीट्स भरण्यासाठी परमिशन मागण्यासाठी गेलेलं आहे. आज मिळालेल्या माहितीनुसार पुढच्या दोन तीन दिवसामध्ये, दोन दिवसामध्ये साधारण या संदर्भातलं निर्णय होऊन नोटिफिकेशन येऊ शकतं. हे पर्टिक्युलरली महाराष्ट्राच्या बाबतीत सांगतोय. तर यामध्ये एकूण दोन राऊंड कंडक्ट केले जाऊ शकतात. एक ऑनलाईन राऊंड असेल आणि दुसरा जर सीट रिक्त राहिल्या तर कॉलेज लेवलला म्हणजे स्पॉट राऊंड होईल. कोणत्याही राज्याला, कोणत्याही कॉलेजला त्यांच्या सगळ्या या जवळजवळ साडेसहाशे सीट्स आहेत या रिक्त ठेवणं परवडणारं नाही, आर्थिकदृष्ट्या पण नाही आणि तेवढ्या शे मुलांचं शैक्षणिक नुकसान होतं त्या दृष्टीनं सुद्धा नाही. म्हणून मुलांचं हित लक्षात घेता शंभर टक्के पॉझिटिव्ह डिसिजन येईल आणि हे राऊंड होईल असं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो. परंतु नोटिफिकेशनसाठी थोडासा वेट करावा लागेल. जसंही ऑफिशियली नोटिफिकेशन येईल हे मी तुम्हाला इमिजिएटली व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करेल आणि मग तुम्हाला जे ते पुढचे प्रवेशाचे मार्ग त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही गाईडलाईन असेल त्यानुसार सुरू होतील असं आपल्याला सांगता येईल. बरं, हे झालं महाराष्ट्रापुरतं. बरं, बाकी राज्याचं काय, तर मध्य मध्य प्रदेश, कर्नाटक आणि गुजरात या तीन स्टेटसाठी ऑलरेडी प्रोसेस सुरू होणार आहे अशी माहिती मिळालेली आहे. आता मी कर्नाटकच्या संदर्भानं पण एक दोन लोकांशी बोलणं झालं माझं, त्यांच्याकडे तेवढी ऑथेंटिक माहिती नव्हती, परंतु कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा यावर्षी बऱ्यापैकी सीट्स उपलब्ध आहेत, त्यामुळे तिथे सुद्धा राऊंड होईलच ही खात्रीशीर आपल्याला सांगता येईल. ज्या मुलांचं कर्नाटक स्टेटचं रजिस्ट्रेशन नसेल तर त्यांना डायरेक्टली विदाऊट रजिस्ट्रेशनसुद्धा ॲडमिशन मिळेल अशी पण माहिती मला आजच मिळालेली आहे. म्हणजे आता ए एकशे एकवीस ऑनवर्ड्स मुलं कर्नाटकात प्रवेश घेऊ शकतात. तर जर तुम्ही ऑलरेडी ॲप्लिकेशनच केलेलं नव्हतं कर्नाटकमध्ये, समजा दीडशे मार्क्स होते, तुम्ही महाराष्ट्रात अर्ज केला पण मिळालेलं नाही आहे आणि आता कर्नाटकला घ्यायचं आहे तर घेता येईल का? तर येस, ॲडमिशन घेता येईल, परंतु त्याचंही ऑफिशियल नोटिफिकेशन आज उद्या येणं अपेक्षित आहे. कालच तिथल्या कोर्टामध्ये पण हिअरिंग झालेली आहे, तर त्या संदर्भात तिथं खूप साऱ्या सीट्स उपलब्ध आहेत, त्यामुळे तिथलाही पॉझिटिव्ह डिसिजन येईल. म्हणजे आत्तापर्यंत ज्यांना बी एम एसला ॲडमिशन घ्यायचं आहे, जे आतापर्यंत वेट करतायत, वाट पाहतायत, अशा सगळ्या मुलांसाठी हा व्हिडिओ आहे. वेट अजूनही तुम्हाला करावं लागेल. किती दिवस, तर डेडलाईन ठरवून घ्यावी लागेल आपल्याला, साधारण एक अर्धा आठवडा अजून याला जाईल. पण ज्या मुलांना असं वाटतंय की बाबा टेन्शन होतंय फार, तर त्यांनी किमान स्वतःचा सेल्फ स्टडी सुरू करावा. कारण कर्नाटक किंवा मग महाराष्ट्र या दोन्हीपैकी म्हणजे सीट्स भरपूर बाकी आहेत, त्यामुळे राऊंड तर होईलच. परंतु जर कुणाला असं वाटत असेल की मग आपला अभ्यासाचा वेळ वाया जातो आहे, काहीतरी केलं पाहिजे, तर तुम्ही तुमच्या लेवलला अभ्यास तुमचा सुरू करू शकता. आठवड्याभरात सगळं पिक्चर क्लिअर होईल अशी एक अपेक्षा या ठिकाणी मला जी काही माहिती मिळाली त्यानुसार आहे. सो खूप साऱ्या पालकांचा, विद्यार्थ्यांचा आग्रह होता, खूप सारे कॉल मला रेग्युलर येत होते, म्हणून हा व्हिडिओ मी आपल्याला शेअर करतो आहे. हा व्हिडिओ पहा आणि या व्हिडिओनुसार तुम्हाला अजूनही आठवडाभर किमान या सगळे पिक्चर क्लिअर व्हायला, नोटिफिकेशन यायला, प्रोसेस सुरू व्हायला जाऊ शकतात. हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं होतं, जे मी आपल्याला या ठिकाणी सांगितलं. जसे ऑफिशियल नोटिफिकेशन येईल ते तुम्हाला शेअर केलं जाईल आणि मग त्यानुसार जे आपल्याला पुढं जातं. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.